मोहफुलाच्या हातभट्टी दारूवर धाड. मौदा अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील मोरगाव येथील दिनांक 2 जून 2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निशांत फुलेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक श्री सुशीलकुमार सोनवणे, पोलीस हवालदार श्री संदीप बजनघाटे, पोलीस शिपाई श्री मनीष सुखदेवे, पोलीस शिपाई राकेश राऊत हे पेट्रोलिंग स्टेशन मोरगाव हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना ढेमन भैयालाल तांडेकर, वय 55 वर्ष, राहणार तांडा, तहसील मौदा, हा आरोपी मोरगाव शेतशिवारातील सूर नदीला लागून असलेल्या आपल्या शेतावरील झोपडीमध्ये हातभट्टी लावून मोहफुलाची दारू काढीत होता. दगड विटाने बनवलेल्या चुलीवर लोखंडी ड्रम उभे ठेवून मोहफुल रसायन सडव्याची हातभट्टी लावून पाईपद्वारे मोहफुलाची गावठी दारू काढत असल्याचे निदर्शनास आल्यामुळे त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडून एकूण 54,850 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. आरोपी विरुद्ध कलम 65B C E F महादा कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून सदर कार्यवाही सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निशांत फुलेकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक श्री सुशीलकुमार सोनवणे, पोलीस हवालदार श्री संदीप बाजनघाटे, पोलीस शिपाई श्री मनीष सुखदेवे, पोलीस शिपाई श्री राकेश राऊत यांनी केली व पुढील तपास API Nishant Phulekar, PSI Sushil Kumar Sonawane करीत आहेत. प्रतिनिधी अनिल ढोलवार, मौदा.